GadgeBaba, एक प्रसंग सांगतो. बाबा लहान होते, बाबांचं नाव डेबू. दिवाळीचा सण होता. ज्या मालकाच्या घरी काम करायचे तो मालक आत पुरणपोळी खात होता आणि बाबा असे उंबऱ्यात उभे होते, मालकाकडे बघत होते. मालकाने विचारलं, डेबू काय बघून राहिला? बाबा म्हणले, काय नाही जी, तुम्ही जशी तुपासंग पोळी खाताय ना तशी मला पण खायची जी. मालक म्हणला, तुला पोळी खायची आहे, हात पुढं कर. बाबांनी अशा हात पुढे केले. मालक ताटावरनं उठला, हातात काट्याचा फोक घेऊन आला आणि काट्याच्या फोकानं त्यानं बाबांचे हात अगदी फोडून काढले. हातात काटे शिरले, नखशिखांत वेदना झाल्या. बाबा काहीच बोलले नाही. रस्त्याच्या पलीकडे गेले, एका दगडावर जाऊन बसले आणि हातातले काटे काढत होते. रस्त्यानं चालणाऱ्या एका माणसानं विचारलं, डेबू काय करून राहिला? बाबा म्हणले, काय नाही जी, मालकानं दिलेली पोळी तुपासंग खातो ना जी म्हणले. पण बाबा म्हणले नाही की मालकानं मला मारलं. आणि हाच डेबू पुढे जाऊन जेव्हा GadgeBaba झाले, लोक वाट बघायचे बाबांची, बाबा आमच्या गावी कीर्तनाला याल का? एक मोठा व्यापारी बाबांकडे गेला, म्हणला, बाबा आमच्या गावात तुम्ही कीर्तनाला या. बाबा म्हणले, येईल की, पण माझी एक अट आहे. म्हणले म्हणले काय? तू मोठा व्यापारी आहे, मी कीर्तनाला आलो तर सगळ्या गावाला पुरणपोळीचं जेवण खाऊ घालशील का? बाबा तुम्ही येणार म्हणल्यावर एक काय, दहा गावाला पुरणपोळी खाऊ घालतो की म्हणले. म्हणले ठीक आहे. बाबा कीर्तनाला गेले. बाबा पहिले गावात गेले का हातातल्या खराट्यानं सगळं गाव स्वच्छ करायचं, मग कीर्तनाला उभं राहायचं आणि मग लोकांची मनं स्वच्छ करायची. बाबा कीर्तनाला उभे राहिले, कीर्तन रंगात आलं, कीर्तन झालं, लोकांनी पंक्ती धरल्या. लोकांनी पंक्ती धरल्यानंतर बाबा पंक्तीत उतरले आणि प्रत्येकाला स्वतःच्या हातानं पुरणपोळी वाढत होते. सगळ्यांची जेवणं आटपली. बाबा जायला निघाले. ज्यानं कीर्तन ठेवलं तो पळत गेला. म्हणला, बाबा सगळ्यांची जेवणं आटपली, दोन दोन घास आपण पण खाऊन घेऊ. बाबांनी अशी त्याच्या पाठीवर थाप मारली आणि म्हणले, राजा पुरणपोळी खायची हौस लहानपणीच फिटली, घास आता गिळत नाही. आणि बाबा बैलगाडीत जाऊन बसले. बैलगाडीत बसल्यानंतर बाबांचं लक्ष त्या बैलांच्या पोटाकडे गेलं. खपाटीला गेलेली बैलांची पोटं बघितली. बाबा गाडीतनं खाली उतरले आणि म्हणले, बैल कुणाची र? म्हणले, अमुक अमुक याची बैल आहेत. जवळ गेले, त्याच्या दंडाला असा चिमटा घेतला आणि म्हणले, तुला तर लय रगत दिसून राहिलं, मग बैलांच्या पोटाकडे का बघत नाही? बैलांच्या पोटात काही नाही म्हणून बाबा गाडीतनं खाली उतरले आणि पायी दुसऱ्या गावी निघून गेले. काय ओ, काय संत! इथं जनावरांच्या पोटात काही नाही म्हणून व्याकुळ होणारे संत महात्मे या भूमीमध्ये जन्माला आले. अहो जनावर तर सोडा, आम्ही माणसांवर प्रेम करू शकत नाही. तुमच्या माझ्या पिढीनं पाहिलेलं सगळ्यात मोठं संकट जर कोणतं असेल तर ते कोविडचं संकट होतं. पण याच्या अगोदर कितीतरी वर्ष निसर्गानं माणसाला कल्पना दिली आहे की बाबांनो तुम्ही जुळून घ्या.